दत्त महाराज. त्याच्यामुळे आपण नामस्मरण करावं. दत्त महाराजांनी आपल्या मठावर सगळ्यांनी सगळं दिलेलं आहे. कोणाला जे काय पाहिजे ते सगळं दिलेलं आहे. गेले अनेक वर्ष आपण हा उत्सव करीत आहोत आणि हा उत्सव गेले अनेक वर्ष करत आहोत आपण. सगळ्याचं दत्त महाराजांनी चांगलं केलेलं आहे. आज प्रत्येकाला 5 मिनिटही वेळ नाही ते यासाठी. आपण आपापल्या प्रपंचात मला विषय बाजूला घेऊन बोलतो, विचारून बोललेलं बरं असतं. थोडा क्षमा मागून बोलतो की आपण प्रपंचासाठी रात्रंदिवस रात्रंदिवस कष्ट करतो. रात्रंदिवस कष्ट करून कष्ट करून पैसा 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 आणि शेवटी आज त्या गोष्टी बोलू नये, सगळ्याला समजलं. आपलं तसंच काम झालेलं आहे. खेड्यातला आपल्या सगळ्याला उदाहरण सांगतो. मधमाशी फुलातून रस मध गोळा करते, मध साचवून ठेवते आणि एक दिवस महाराज सांगा म्हणजे सांगतो, एक दिवस मोहळ कोणतरी म्हणजे आपण झाडून घेतो. तसं आपण कितीही प्रॉपर्टी स्टेट पैसा ही काही संग येणार नाही. एक आपलं महत्वाचं उदाहरण मग सांगितलं की एवढे स्वरूप आज लहान होतं मोठं झालं आहे आणि मोठं होणार आहे. असं कबीर महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद, सद्गुरू महाराजांचा आशीर्वाद आपल्याला सगळ्याला लाभो. बऱ्याच गोष्टी दत्त महाराजांनी आपल्या नियोजनमध्ये केलेल्या आहेत. आधी आपलं कल्याण केलं आणि परत आपल्याला यायसाठी नियोजन दत्त महाराजांनी सगळं केलं. कसं यावं मठावर, बऱ्याच जुन्या लोकांना माहिती आहे, मठावर यायची म्हणजे एक सत्व परीक्षा असायची आपल्याला, कारण इकडून पण यायला येत नव्हतं आणि इकडून यायला येत नव्हतं. पण तीही दत्त महाराजांनी आपल्या रोडचंही काम केलं, दत्त महाराजांनी केलेलं आहे. फक्त हे आपल्याला महाराजांनी मागा सांगितलं की सेवा केलेले फळ आहे. महाराजांचा शब्द एक आज एक की बाहेरही कुठला गेलेला नाही सगळं, कारण एकही शब्द असा कुठला सांगितलं त्यांनी, पतिव्रत सांगितलं, अनुसयमात सांगितलं, दुष्टाचा संहार सांगितला. मी महाराजांनी काय ठेवलं त्यांच्या पुढे आपण काय सांगावं, पण इच्छा म्हणून दोन शब्द. वेळ झालेला आहे, कृपया सगळ्यांनी आपण लांबून आलेलो आहोत, सगळ्यांनी प्रसाद घ्यावा. हा खेळ नव्हे एकट्याचा, सगळ्यांनी मिळून करायचा आहे. शांततेत आपण गेले अनेक वर्ष हा उत्सव आपण सगळ्यांनी मिळून करत आलेलो आहोत आणि करायचाही आहे. त्यामुळं ज्यांच्या हातात जी काय सेवा पडेल ती करावी, कारण हा खेळ नव्हे एकट्याचा, कार्यक्रम सगळ्याचाच आहे. त्याच्यामुळं आपण जे कुठला आणि जाताना सगळ्यांनी प्रसाद घेऊन जावा. आपण बरेच लांब लांबचे भक्त आलेले आहेत.
सगळ्यांनी प्रसाद घेऊन जावा. सगळ्याच्या हातून काय बोलावं काय कळत नाही, त्यामुळे गुरुजवळ असल्यामुळे काय अडचण नाही. महाराजांनी सांगितलं की सगळ्यांनी आपल्या हातून सेवा करावी, फक्त नामस्मरण दत्त महाराजांनी चालू ठेवावं. झालेली सेवा सद्गुरू दत्त महाराजांच्या चरणात अर्पण करू, कबीर महाराजांच्या चरणी अर्पण करू. कारण मज पामर आहे काय थोर, पण महाराजाला आजी काका महाराजाला केलं, महाराजांनी लहानपणापासून जवळ घेऊन सगळ्या गोष्टी शिकवल्या. आता काय वेळ झालेली आहे, महाराजांना फक्त टायमिंग आणि नियमावर महत्त्व असतं, त्याच्यामुळं सगळ्याला क्षमा असावी. कारण आपण कन्नूरच्या नियोजनानुसार आज आपण की दासबोध वाचून घेत असतो आणि शेवटची ओळ एक ठेवून प्रवचन पुढं चालू होत असते ती. तर महाराजांचं वेळेचं बंधन, कारण गेल्या वर्षी आपल्याला उशीर झाला होता.
आता एक ओळी वाचली जाईल.
पाच श्लोक. पाच श्लोक.
श्लोक पाच श्लोक म्हटले जातील आणि त्याच्यानंतर आपण फुले उधळण्याचा कार्यक्रम करायचा आहे. त्याच्यानंतर भजन होईल, नंतर आरती होईल, सर्वांना प्रसाद मिळेल.
धरू जाता धरिता नये, टाकू जाता टाकूच नये, जेते तेथेच आहे परब्रह्माजीकडे. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जय श्रवणा, श्रवणा केले याने काय होते प्राप्त. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री
श्री गुरुदेव दत्त दत्त. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता दुःख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. अर्थ वाचायचा?
श्लोकच ना नुसते.
देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. भवाच्या भये काय भीतो सलंडी, धरी रे मना धीर धाकासी सांडी. रघुनायक.